नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण बुंदी बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि बुंदी बनवण्याचा झाऱ्याचा पण वापर नाही करत आहे. आपल्या घरी जे साहित्य आहे त्यापासून आपण आज बुंदी बनवत आहे. इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. खूप दाबून नाही घेतलेलं. त्याच कपनी पाणी घेऊया. बेसनला गाळून घ्यायचं आणि नंतर आपण बेसनचा वापर करूया. बेसन घेतलेलं आहे, त्याच कपनी पाणी घ्यायचं. थोडे थोडे पाणी टाकून बेसन आपण भिजवून घेऊया. खूप घट्ट पण नाही ठेवायचे आहे आणि खूप पातळ पण नाही. छान असं मी मिक्स करून घेत आहे. आणि फेटायचं, कारण जेवढं आपण मिक्स करू तर आपली बुंदी जी आहे ती छान बनणार. बघा, 1 कप बेसन घेतलेलं तर या प्रमाणात मला पाणी लागलेलं आहे. याप्रमाणे पाणी आणि बेसन मिक्स करून घेऊया. छान असं बेसन भिजवून घेतलेलं आहे. आता आपण पाक बनवण्याकरिता ठेवूया. ज्या कपनी बेसन घेतलेलं त्याच कपनी साखर घ्यायची. थोडंच पाणी टाकूया आणि पाक बनवूया. पाक जास्त वेळ नाही होऊ द्यायचा आहे, कारण आपण पाणी कमी टाकलेलं आहे तर लगेच पाक होणार. आपल्याला एक तारा चिकटपणा असा पाक नाही होऊ द्यायचा आहे, साधा पाक बनवायचा आहे. बाजूला पाक ठेवलेला आणि इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. पोहा खाच्या चम्मचनी 1 चम्मच तेल घेतलेलं आहे. थोडंच 1 चिमट बेकिंग सोडा घेतलेला आहे. नाही टाकला तरी चालेल. बेकिंग सोडा टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण बुंदी बनवूया. झारा घेतलेला आहे, लांब ठेवायचा आणि या प्रकारे बुंदी टाकूया. बघा, छान अशी गोल गोल बुंदी बनत आहे. सहज आपण बुंदी घरी बनवू शकतो.
कमी गॅस ठेवायचा आणि पूर्ण बुंदी बनवून घ्यायची. नंतर मग थोडाच गॅस वाढवायचा. बघा, छान अशी गोल गोल बुंदी बनत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि आपण घरच्या साहित्यामध्येच बनवत आहे. इथे आपण झाऱ्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. बघा, छान अशी गोल गोल बुंदी बनलेली आहे. आता आपण 1-2 मिनिट बुंदी तळून घेऊया. झारा लांब ठेवायचा म्हणजे बुंदी छान गोल गोल पडतं आणि त्याला हलवायचं पण नाही आहे, एकाच जागेवर पकडून ठेवायचा म्हणजे बुंदी गोल गोल बनणार. पाक पण आपल्याला साधाच बनवायचा आहे. छान अशी बुंदी शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. खूप सोपी आहे बनवायला. पुन्हा उरलेले बेसन आहे ते मी बुंदी काढून घेत आहे. झाऱ्याला क्लीन स्वच्छ करायचा, हातानेच बेसन काढून घ्यायचं आणि पुन्हा आपण बुंदी बनवूया. लांब पकडायचा झारा. सहज आपण बुंदी घरी बनवू शकतो. छान अशी मी बुंदी बनवून घेतलेली आहे. बघा, एक कपमध्ये या प्रमाणात बुंदी बनलेली आहे. साधा पाक बनवून पण तयार आहे. पाकामध्ये आपण बुंदी टाकून देऊया. पाकामध्ये आपल्याला 20-25 मिनिट बुंदी ठेवायची आहे. नंतर आपण पूर्ण बुंदी काढून घेऊया. यामध्ये तुम्ही कलरचा पण वापर करू शकता किंवा केसरचा पण. मी पाक बनवलेला त्यामध्ये विलायची टाकलेली आहे. 20-25 मिनिट बुंदी पाकामध्ये ठेवल्यानंतर काढून घेतलेली आहे. बघा, छान अशी बुंदी बनलेली आहे. सहज आपण बुंदी घरी बनवू शकतो. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. खूप सोपी आहे बनवायला आणि घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. Bye bye.